नमस्कार, आत्ता आपण आलो आहोत खंबाटकी घाटामध्ये दत्त मंदिर कॉर्नरवरती. या ठिकाणी एक टँकर बंद पडला होता, त्याला मार्ग बाजूला केलेला आहे व काही किरकोळ त्यामुळे अपघात झाले होते, त्यामुळे थोडं ट्रॅफिक झालं होतं. आपण या ठिकाणी ते सगळं कव्हरअप करून वाहतूक आत्ता सुरळीतपणे सुरू केलेली आहे. आज गुढीपाडवा असल्यामुळे बऱ्यापैकी कर्मचारी वर्ग आपला सण साजरा करण्यामध्ये थोडे व्यस्त आहेत, त्यामुळे कामावरती यायला थोडा वेळ लागेल. तोपर्यंत आपण या सर्व परिस्थिती हँडल करून वाहतूक सुरळीत केलेली आहे. आपण बघू शकताय वाहतूक आता थोड्या वेळात नॉर्मल होऊन जाईल. आज सुट्टी असल्यामुळे सणाची. अशा रीतीने वाहतूक पूर्णतः नॉर्मल झालेली आहे.